तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, Grow Well Diet Clinicमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे महाशिवरात्रीसाठी काही डाएट टिप्स आणि पूर्ण दिवसभराचा डाएट प्लॅन. सध्याच्या युगामध्ये डिटॉक्स डाएटचं खूप फॅड आहे आणि तुम्हाला माहिती आहेच आहे की उपवासाची परंपरा ही फार पूर्वीपासून चाली चालू आहे. कारण त्याचं सायंटिफिक कारण म्हणजे आपल्या मनाची आणि शरीराची शुद्धता. पण तुम्हाला माहिती आहे का, मनाची आणि शरीराची शुद्धता करण्यासाठी तुम्ही काय खायला पाहिजे, कोणत्या वेळी खाल्लं पाहिजे आणि किती प्रमाणात खाल्लं पाहिजे. चला तर बघूयात की आज महाशिवरात्रीसाठी तुम्ही कसा डाएट प्लॅन फॉलो केला पाहिजे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि तुम्ही दिवसभरामध्ये तीन लिटर पाणी पिणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल किंवा कमी केलेलं वजन मेंटेन ठेवायचं आहे आणि प्लस तुम्हाला ह्या दिवशी उपवास करायचा आहे तर तुम्ही दिवसभरामध्ये भरपूर लिक्विड पदार्थांचा जास्त समावेश करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही कोकम सरबत, लिंबू सरबत, ताक, कोकोनट वॉटर, एक पेला उसाचा रस ह्या गोष्टींचा समावेश करू शकता. उपवास म्हटलं की साबुदाणा हे समीकरण आपल्या डोक्यात फिक्स ठरलेलं असतं, पण साबुदाण्यामुळे ॲसिडिटी होते, तो पचायला जड असतो, त्याच्यामध्ये फॅट जास्त असतात, कोलेस्ट्रॉल जास्त असतात, त्यामुळे वजन देखील वाढतं, त्यामुळे त्याचा फायदा तर काही होत नाही, प्लस साईड इफेक्ट्स भरपूर मिळतात. त्यामुळे त्याच्याऐवजी तुम्ही रताळं, एक छोटा बटाटा, लाल भोपळ्याचा किस, काकडीची कोशिंबीर, राजगिऱ्याचं थालपीठ ह्या गोष्टी डाएटमध्ये भरपूर घेऊ शकता. दिवसभरामध्ये तुम्हाला एनर्जी मेंटेन ठेवण्यासाठी सकाळी तुम्ही जास्तीत जास्त फळांचा वापर केला पाहिजे. आता उन्हाळा आहे त्यामुळे फळं खूप छान बाजारांमध्ये मिळतात. द्राक्ष, ॲपल, टरबूज, कलिंगड ह्या गोष्टी तुम्ही डाएटमध्ये घेऊ शकता. चला तर बघूयात की हे हे सगळे पदार्थ तुम्ही दिवसभरात कोणत्या वेळी खायचे आहेत. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी तुम्ही रात्री भिजवलेले ड्रायफ्रूट्स खाऊ शकता. त्याच्यामध्ये एक अंजीर, चार ते पाच बदाम, पाच ते सहा काळे मनुके हे रात्री भिजत ठेवून तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी खाऊ शकता. नाश्त्याला तुम्ही भरपूर फळं खाऊ शकता. अकरा वाजता तुम्ही उसाचा रस किंवा नारळ पाणी पिऊ शकता. दुपारी जेवणामध्ये तुम्ही एक पेला ताक प्लस काकडीची, लाल भोपळ्याची कोशिंबीर, रताळ्याचा किस किंवा रताळं किंवा उकडलेला बटाटा हे खाऊ शकता. चार वाजता तुम्ही चहा किंवा कॉफ कॉफी एक कपभर पिऊ शकता. एक कपभर चहा किंवा कॉफी पिऊ शकता. त्यासोबत तुम्हाला खूप थकवा जाणवत असेल तर तुम्ही त्याच्यासोबत दोन ते तीन खजूर खाऊ शकता. आणि संध्याकाळी साडेसहा ते सातमध्ये तुम्ही एक किंवा दोन छोटे थालीपीठ, त्याच्यासोबत एक बाऊल कोशिंबीर, काकडीची कोशिंबीर किंवा लाल भोपळ्याची कोशिंबीर खाऊ शकता. प्लस एक पेला ताक देखील पिऊ शकता. तुम्ही वरईचं वरईसुद्धा खाऊ शकता.
वरईचं थालीपीठ, वरईचे आप्पे, वरईचे डोसे हे सुद्धा तुम्ही साडेसहा ते सातमध्ये तुम्ही जेवू शकता. आणि त्यानंतर रात्री झोपताना न चुकता तुम्ही एक पेलाभर थंडगार गाईचं दूध पिऊ शकता. ह्याच्यामुळे तुम्ही दिवसभर जे काही खाल्लेलं आहे त्याने तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही, प्लस ते पचायलासुद्धा जड जाणार नाही जड जाणार नाही. त्या दिवशी तुम्ही खूप एक्झर्शन नाही केलं पाहिजे, खूप हाय इंटेन्सिटी वर्कआउट नाही केला पाहिजे. त्याच्या बदले तुम्ही मेडिटेशन करू शकता, त्या बदले तुम्ही ए योगा करू शकता, तुम्ही रिलॅक्स रिलॅक्सेशनचे कुठल्याही एक्सरसाइज करू शकता. असा जर डाएट प्लॅन तुम्ही दिवसभरामध्ये फॉलो केला तर तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही, तुम्हाला दिवसभर जे काही खाता खात आहात ते पचायला जड जाणार नाही, प्लस दिवसभर तुमची एनर्जीही राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बॉडीची आणि मनाची, तुमच्या शरीराची आणि मनाची शुद्धता देखील होईल.